अहो, सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
नवीन सांगा.
नवीन पाहिजे काय? बरं, हे घ्या मग. सूर्य उगवता, प्रकाश पडता, हातात मोबाईल, हातात मोबाईल, हातात मोबाईल न त्यानं केलंय वाटोळ. हातात मोबाईल न त्यानं केलंय वाटोळ. अगा गा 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 गा.
चावलं बिलव की काय?
विंचू चावला महाराज, विंचू चावला, विंचू चावला. आगा गा गा, विंचू चावला. आगा गा गा, कोणाला सांगू?
विंचू चावला. विंचू चावला.
आता काय मी करू?
विंचू चावला.
ओ दादा, ओ दादा, आता बया, बया, बया.
विंचू चावला. विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. या मोबाईलची इंगळी अति दारुण.
दारुण? दारुण म्हणजे?
दारुण म्हणजे भयंकर.
भयंकर म्हणजे?
भयंकर म्हणजे अति भयंकर.
अन अतिभयंकर म्हणजे?
अरे, अति भयंकर म्हणजे डेंजर. या मोबाईलची इंगळी अति दारुण, असा डंख मारिला तिनं अन घायाळ केले बाल तरुण. अगा गा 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 गा, विंचू चावला. अगा गा गा, कोणाला सांगू?
विंचू चावला. विंचू चावला.
आता काय मी करू?
विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. या मोबाईलचा विंचू चावला, त्यानं संसाराचा खेळ खंडोबा झाला आणि फेसबुक इंस्टाचा बोलबाला झाला.
बोलबाला झाला.
या मोबाईलचा असा बोलबाला झाला, जगाला जवळ घेऊन आला, पण माणसातला माणूसच उठला.
माणसातला माणूस उठला.
मंडळी, बघा, मोबाईलने सगळ्यांना जवळ आणलंय, पण माणसातला माणूस मात्र उठत चाललाय. पण माणसातला माणूसच उठला. गा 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 अगा गा गा, विंचू चावला. गा गा गा, कोणाला सांगू?
विंचू चावला. विंचू चावला.
काय मी करू?
विंचू चावला. विंचू चावला.
हो दादा, हो दादा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
विंचू चावला.
या मोबाईलनं नाती गुंडाळून टाकली, गप्पा आणि गोष्टींना तिलांजली दिली आणि नाती गोती संपू लागली. बघा मंडळी, मोबाईलच्या वापरामध्ये आपण गप्पा मारणंच विसरून गेलोय आणि खरोखरच हळूहळू सगळी नाती गोती संपतच चाललेली आहेत. या मोबाईलमुळं नाती गोती संपू लागली.
नाती गोती संपू लागली.
अहो, शेजारी पाजारी विसर पडला, शेजारी पाजारी विसर पडला, देणं घेणं नाही कुणाला आणि माणूस असा आत्मकेंद्रित झाला.
आत्मकेंद्रित झाला.
अगा गा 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 गा, विंचू चावला महाराज, विंचू चावला, विंचू चावला, अगा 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 अगा.
विंचू चावला. विंचू चावला.
आता कोणाला सांगू?
विंचू चावला.
आता काय मी करू?
विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो, मुलांच्या हातात मोबाईल आला. अहो, लहान मुलांच्या हातात सुद्धा, मुलांच्या हातात मोबाईल आला, शिक्षणाचा खेळ खंडोबा झाला. बाळ मोबाईलसाठी वेडा झाला.
वेडा झाला.
मैदानाचा विसर पडला, मैदानी खेळ नको त्याला, पबजी आणि कॅन्डी क्रश मध्ये रमला.
पबजी आणि कॅन्डी क्रश मध्ये रमला.
अगा गा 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 गा, विंचू चावला, विंचू चावला, या मोबाईलचा विंचू चावला. अगा अगा अगा,
विंचू चावला.
चावला. कोणाला सांगू?
विंचू चावला.
अहो दादा, अहो दादा, अहो काकी, काकी, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
विंचू चावला. विंचू चावला.
हो.
उंचाला उतारा काय?
आय उतारा आहे की, सांगा.
सांगा, संत्री मंत्री.
अरे संत्री म्हणजे तसला उतारा नाही. या विंचवाला एकच उतारा, मोबाईलला जरा बाजूला सारा आणि संस्कारांची कास धरा. अभ्यास आणि बोलणे गरजेचे जेव्हा आणि तेव्हाच मोबाईलचा वापर करा. मोबाईलचा वापर जपून करा.
मोबाईलचा वापर जपून करा.
लक्षात घ्या मंडळी, मोबाईल चांगलाच आहे, पण जरा अतिरेक झाल्यामुळे त्याचे दुष्परिणाम होतात. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की मोबाईलचा वापर जपूनच करा. बोला पुंडलिका वरदेव, हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.